राज्यात एकहाती निवडणुकांचा निकाल आल्यानंतर राजकारण तेवढंसं इंटरेस्टिंग राहणार नाही असं बोललं गेलं. मात्र मुख्यमंत्री निवड ते मंत्री वाटपापर्यंत हा अंदाज खोटा ठरला. त्यानंतर खातेवाटपातही नाट्यमय घडामोडी घडल्या. याचबरोबर पालकमंत्रीपदाच्या वाटपातही असाच राडा होणार अशा शक्यता दिसतात. मात्र याच दरम्यान एका इंटरेस्टिंग मुद्द्यावरून सध्या चर्चा घडते, तो म्हणजे बंगला वाटपाचा. मंत्रिमंडळ खाते वाटपानंतर आता मंत्र्यांना मंत्रालयातील दालनाचे आणि दालनाच्या पाठोपाठ सरकारी बंगल्यांचेही वाटप करण्यात आले. महायुतीच्या एकतीस मंत्र्यांना बंगल्यांचं वाटप करण्यात आलं असून त्याची यादीही आता समोर आली आहे. त्यानुसार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना रामटेक, radhakrishna vikhe पाटलांना रॉयल स्टोन, पंकजा मुंडेंना पर्णकुटी, शंभूराज देसाईंना मेघदूत तर गणेश नाईकांना पावनगड बंगला देण्यात आलाय. dhanajay मुंडेंना सातपुडा, चंद्रकांत पाटील यांना सिंहगड बंगला देण्यात आलाय. मात्र यातही ट्विस्ट आला आहे. मंत्रिमंडळात बऱ्याच वर्षांनी कमबॅक करणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळे यांना रामटेक बंगला पटला नसून त्यांनी त्या संदर्भात हालचाली सुरू केल्याच्या चर्चा आहेत. रामटेक बंगला हा अशुभ असल्यानं बावनकुळे दुसरा बंगला मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं कळतंय. त्यातच काही रिपोर्टनुसार pankaja munde या बंगल्यासाठी तयार झाल्याचं कळतं. मात्र हा रामटेक बंगला आताच अशुभ म्हणून चर्चेत आलेला नाही. या बंगल्याच्या इतिहासाचं असं आहे की भले भले या बंगल्यात जायला घाबरतात, मात्र हा इतिहास नेमका काय आहे, नेमका अशुभ बंगला म्हणून या बंगल्याकडे का पाहिलं जातं, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. मलबार हिलवरील सर्वात प्रशस्त आणि सी फेसिंग व्ह्यू असलेला बंगला म्हणजे रामटेक. या बंगल्यातून समुद्राचं मनोहारी रूप दिसतं. मात्र एवढा मोक्याच्या ठिकाणी असलेला बंगला अनेकांना नकोय, कारण या बंगल्याचा इतिहास अगदी शरद पवारांपासून केसरकरांपर्यंत हा बंगला अशुभ असल्याचं बोललं गेलंय. शरद पवार राज्यात मंत्री असताना रामटेक बंगल्यात गेले होते. याच दरम्यान एकोणीसशे पंच्याहत्तरच्या सुमारास ज्येष्ठ समाजसुधारक हमीद दलवाई गंभीर आजारी होते. आपल्याला मृत्यूनंतर पुरण्याऐवजी जाळून टाकावं अशी दलवाईंची इच्छा होती, तर मृतदेह जाळणं इस्लाममध्ये निषिद्ध आहे. त्यामुळे हमीद दलवाई यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी शरद पवारांना तीव्र विरोधाचा सामना करावा लागला. हा विरोध पवारांनी रामटेकमध्येच असताना स्वीकारला होता. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये वसंतराव पाटील मुख्यमंत्री असताना शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी पुलोद म्हणजेच पुरोगामी लोकशाही पक्षाची स्थापना केली. त्या काळात पवार अनेकदा वसंतदादांचे सरकार पाडणार नाही असं म्हणायचे. मात्र याच रामटेक बंगल्यातून त्यांनी सरकारला असा धक्का दिला की सरकार पडले. त्यावेळीही रामटेक बंगला चर्चेत होता. मात्र त्यावेळी रामटेक बंगला लोकांसाठी शुभ मानला जात होता. या बंगल्यात शंकरराव चव्हाणही राहून गेलेत, जे नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि वर्षा बंगल्यात गेले. त्यांचे पुत्र अशोक चव्हाण यांच्या बालपणाची बारा वर्ष या बंगल्यातच गेली. पुढे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीही झाले. त्यामुळे चव्हाणांना सुद्धा बंगला अशुभ ठरला असं म्हणता येणार नाही. बंगल्याच्या याच इतिहासामुळे मग एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये युती सरकार स्थापन झालं आणि गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री झाले. तेव्हा त्यांनी रामटेक बंगला मिळावा म्हणून आग्रह धरला. मात्र हा बंगला मुंडे यांच्यासाठी तितकासा फायद्याचा ठरला नाही, कारण याच काळात मुंडे यांचं एका महिला डान्सरशी जवळीक असल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता, जो संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय बनला होता.
याशिवाय मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्याशी मुंडे यांचे शीतयुद्ध चार वर्ष चाललं. त्यामुळे शेवटी रामटेक सर्वांसाठी चांगला आहे असं म्हणत म्हणत एकोणीसशे नव्याण्णव साली गोपीनाथ मुंडे यांना सत्ता आणि रामटेक दोन्ही सोडावं लागलं. मात्र यानंतर रामटेक हा बंगला साडेसातीसारखा पाहिला जाऊ लागला. मुंडेनंतर पुढील काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या काळात तत्कालीन उपमुख्यमंत्री chagan bhujbal यांना रामटेक बंगला देण्यात आला होता. मात्र तेलगी मुद्रांक घोटाळ्याप्रकरणी chagan bhujbal यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्या प्रकरणात भुजबळ बचावले असले तरी त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. अजून एक आठवण म्हणजे रामटेक बंगल्यात राहत असताना विलासराव देशमुख यांना एकोणीसशे पंच्याण्णवच्या लातूर विधानसभा निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर त्यांना रामटेक सोडावा लागला. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात chagan bhujbal अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री झाले, पण त्यांना कार्यकाळ पूर्ण करता आला नाही. सरकार अडीच वर्षात कोसळलं. या कालावधीत भुजबळ यांचा मुक्काम रामटेकमध्येच होता. आघाडी सरकार गेल्यानंतर छगन भुजबळांच्या जागी रामटेकचा बंगला एकनाथ खडसे यांच्याकडे गेला. एकनाथ खडसे हे मुख्यमंत्र्यांनंतर सरकारमधील दुसऱ्या क्रमांकाचे शक्तिशाली मंत्री होते. मात्र दीड वर्षातच भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे त्यांना हा बंगला आणि मंत्रिपद दोन्ही सोडावं लागलं. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार मंत्रिपदाची सूत्र हाती घेण्याच्या काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांनी रामटेक इथं वास्तुदोष पूजा करून घेतली होती. मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. भुजबळ खडसेनंतर आणि ठाकरे सरकार पडल्यानंतर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात भाजप शिवसेनेचं सरकार आलं. या सरकारमध्ये शालेय शिक्षण मंत्री झालेल्या deepak kesarkar यांना रामटेक बंगला मिळाला. शिंदेच्या बंडात मुख्य भूमिका बजावल्यानं केसरकर एक महत्त्वाचे नेते होते. मात्र अचानक निवडणुकीनंतर त्यांचे ग्रह बदलले. विधानसभा निवडणुकीनंतर महायुती सरकार पुन्हा आलं, पण केसरकर यांचं मंत्रिपद गेलं. त्यामुळे मग आता रामटेक बंगल्याचं नाव खराब झाल्याचं बोललं जात आहे. मात्र यातील बऱ्याच घटना या केवळ योगायोग आहेत. बंगल्याच्या आणि माणसाच्या नशिबाचा काय अर्थ राहतो हे अजून सायन्सला तरी कळलेलं नाही. अशा वेळी बंगला नाट्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.